ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
कोरोना रुग्णांची संख्या झपाट्याने वाढत असल्याचे समोर येत आहे. सक्रिय रुग्णांची संख्या आता 5000वर गेली आहे. त्यात आता अजून वाढ होण्याची शक्यता आहे. कोरोनाची पुन्हा एकदा दहशत दिसून येत आहे. भारतात कोरोना रुग्णांची संख्या पुन्हा एकदा झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे देशभरात चिंता वाढली आहे. सक्रिय रुग्णांची संख्या 5000पेक्षा अधिक आहे. कोविड-19 हा हळूहळू संपूर्ण देशात पसरत आहे. गेल्या 24 तासात कोरोनाग्रस्त 7 रुग्णांचा मृत्यू झाला आहे. एका 5 महिन्याचे बाळ सुद्धा यामध्ये दगावले आहे. या 24 तासात कर्नाटक, दिल्लीत प्रत्येक 2 आणि महाराष्ट्रात 3 रुग्ण दगावले. त्यात एका 5 महिन्यांच्या बाळाचा समावेश आहे. 22 मे रोजी देशात सक्रिय रुग्णसंख्या 257 इतकी होती. 31 मे रोजी हा आकडा 3395 वर पोहोचला, तर त्यानंतर ही संख्या झपाट्याने 4866 इतकी झाली. गेल्या 24 तासात त्यात 564 रुग्णांची भर पडली आहे. महाराष्ट्र, गुजरात, पश्चिम बंगाल आणि दिल्ली हे राज्य कोरोनाने सर्वाधिक प्रभावित झाले आहेत. या राज्यात सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. कोरोनाचा ओमिक्रॉन आणि व्हेरियंट 4 उपप्रकार सक्रिय असल्याची माहिती समोर येत आहे. देशात यावर्षी कोविड-19ने आतापर्यंत 51 लोकांचा बळी घेतला आहे, तर गेल्या 24 तासात 7 लोकांचा मृत्यू झाला आहे. मयतांमध्ये 6 वृद्ध तर 5 महिन्यांचे बाळ सुद्धा आहे. केरळ राज्यात गेल्या 24 तासात सर्वाधिक 114 रुग्ण आढळले आहेत. त्यानंतर कर्नाटकमध्ये 112 तर पश्चिम बंगालमध्ये 106 रुग्ण आहेत. सध्या केरळमध्ये 1487 सक्रिय रुग्ण आहेत.